नमस्कार मित्रांनो, bhiwapuri mirchi vlogs YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी आली आहे सम्राट बहादुरे यांच्या शेतामध्ये, जे आहे नवेगाव देशमुख. इथे भिवापूर तालुक्यामध्ये हे गाव आहे नवेगाव देशमुख आणि इथे यांचं शेत आहे. आणि इथे बघू शकता आपण, इथे आपल्याला गीर गाई दिसत आहेत आणि एकदम नॅचरल वातावरणामध्ये इथे एक त्यांचं फार्म हाऊस आहे, जे शेतीचे सगळे साहित्य आहेत. आणि ह्या छोट्या दोन बकऱ्यासुद्धा इथे आहेत. यांच्याकडे खूप मोठे मोठे कोंबडे पण आहेत आणि असं नैसर्गिक वातावरणामध्ये इथे ते राहतात. इथे यांनी काही रोपं लावून ठेवले आहेत, ज्यामध्ये शेवगा, अ, पेरू वगैरे असे रोपं आहेत. आणि हे आहे सेंद्रिय खत तयार करण्याची जागा, जिथे सेंद्रिय खत तयार केला जातो. आणि यांनी केली आहे खजूरची शेती. तर खजूरची शेतीमधले काही खजूर ते आम्हाला खाण्यासाठी काढून देत आहेत. इथे यांनी खूप छान खजूरची शेती केलेली आहे, ज्याचं उत्पन्न झालेलं आहे यावर्षी खूप चांगलं. आणि आपण बघू शकता खजूरचे किती छान असे घडं आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. त्याचं संरक्षण पाण्यापासून आणि वाऱ्यापासून, वादळापासून व्हा-, झालं पाहिजे, याच्यासाठी इथे वरती पिशव्या लावल्या जातात. आणि यांच्याकडे दोन प्रकारचे खजूर आहेत, एक पिवळे आणि लाल. लाल खजूर बघा किती सुंदर दिसत आहेत. याचे घडं बघून असं आपल्याला वाटते की ही कोणती अशी वस्तू आहे की किती सुंदर दिसत आहे. हे आहेत खजूर आणि खायला एकदम गोड आणि टेस्टी हे असे खजूर आहेत. तर, अ, यांचं शेत आम्ही बघितलं आणि इथे आम्हाला वेगवेगळी फळझाडे सुद्धा दिसली. इथे आपण बघू शकतो, इथे ड्रॅगन फ्रूट सुद्धा यांनी लावलेला आहे. तर ड्रॅगन फ्रूटला अजून फ्रूट्स यायचे आहेत, छोटे छोटे झाडं आहेत. आणि ड्रॅगन फ्रूटसाठी त्यांनी इथे असा खांब एक, अ, लावलेला आहे आणि त्याच्यावर ते झाडं चढवणार आहेत. आणि हे आहे सोनबोरू, याला सोनबोरू म्हणतात. याचा खत म्हणून उपयोग केला जातो. आणि हे ड्रॅगन फ्रूटच्या झाडाबद्दल यांनी आम्हाला खूप छान माहिती दिली. हे छोटे छोटे जे झाडं आपण बघत आहोत हे ड्रॅगन फ्रूटचे झाडं आहेत आणि या खांबावर चार बाजूला चार झाडं चढवायचे आहेत मोठे झाल्यानंतर, अशी माहिती यांनी आम्हाला दिली आहे. यांच्या शेतामध्ये तुषार कोळी हे कृषी सेवक सुद्धा आले होते, त्यांनी सुद्धा आम्हाला यांच्या शेतीबद्दल, सरकारी योजनेबद्दल आणि विविध झाडांबद्दल माहिती दिली. तसेच सम्राट बहादुरे यांनी सुद्धा आम्हाला खजूरच्या झाडाबद्दल अतिशय मोलाची माहिती दिली. झाडं कधी लावले जातात, त्याच्यासाठी कोणते खत वापरतात, झाडांची वाढ किती दिवसात होते, त्यापासून किती उत्पन्न होते, अशा विविध गोष्टींची माहिती सम्राट बहादुरे सरांनी आम्हाला दिली. या
बी असते अशी ती खाल्लं होतं.
सफरचंद पेरूसारखंच असतं ते, पेर आहे ते आपल्या क- काश्मीर, हिमालय, हिमाचलला होतं.
हां. अच्छा. हां, हां, हां.
पण मी तयार केलं, झाड तयार केलं.
अच्छा.
आता असं दिलं, असं फुलं आहे बघा, फुलं आले.
खूप भरून राहतो.
कोणत्या ऋतूमध्ये लागतात हे?
काय चालू होईल आता, हे काय हा, हा.
आता चालू होईल, फुलं लागले आता. हा, हा. आणि हे
हे वॉटर ॲपल, जे म्हणजे ल-
वॉटर ॲपल.
पहिलीच लागली होती.
अं, जे लाल असतो ना, बस अलिबागला खाल्लं बोलतो ना मी, ते एवढा व्यवस्थित लाल असतोय आणि पाणी असतं त्याच्यामध्ये असतं.
हा हा हा. अच्छा. हा हा हा. आणि हे अंजीरचं झाड आहे ना, अंजीरचं झाड आहे हे.
असेल हा हा मलाई पेरू आहे.
अच्छा
ते तुम्ही जिभेवर ठेवला की मलाई सारखाच असतो ते एकदम छोटाच असतोय, आंबट गोड आंबट गोड आंबट गोड आंबट गोड.
अच्छा अच्छा. हा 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 हा.
यानं तोडलं नाही या.
कुठं का तोडलं काय?
खाल्लं नाही, खाल्लोय.
हा हा, खाल्लोय म्हणते.
हा हा भीमसेन कापूर आहे.
अच्छा, मग कुठून निघतं हा कापूर, म्हणजे कसा?
कापूर त्याचा प्रोसेस सांगतो तुम्हाला.
हा
हे कापूर लक्षात नाही हा कापूर.
हा हा हा. हो, दुकानात घ्यायला गेला तर एवढूसं देतात.
हा एवढं सगळं. हा हा सगळ्यात महाग कापूर.
<laughs> पन्नास रुपयाचं छोटंसं देतात ते. सम्राट बहादुरे यांनी आम्हाला वेगवेगळ्या शेतीच्या यंत्राची आणि वेगवेगळ्या झाडांची सुद्धा माहिती करून दिली. वेगवेगळे झाडं इथे आम्हाला बघायला मिळाले. आणि याच्यानंतर मला यांच्याकडची एक महत्त्वाची गोष्ट दिसली आणि त्याला म्हणतात अंडी उबवण्याचं यंत्र. तर ह्या अंडी उबवण्याच्या यंत्राबद्दल त्यांनी आपल्याला सविस्तर समजावून सांगितलेलं आहे. बहादुरे सरांकडे आपल्याला एक अंडी उबवण्याचं यंत्र पण दिस म्हणजे दिसलेलं आहे. यांनी घेतलेलं आहे एक अंडी उबवण्याचं यंत्र आणि त्या यंत्राद्वारे अंडे ती त्याच्यामध्ये उबवून कोंबड्याचे पिल्लं त्याच्यातून निघतात. तर ते कशा पद्धतीने निघतात आणि ती मशीन कुठून खरेदी केली आणि त्याचा उपयोग कसा केला जातो याच्याबद्दल सांगा.
नमस्कार, मी सम्राट उपासराव बहादुरे. माझ्याकडे मॅडम्स आल्या आहेत, त्यांना अंडे उबवण्याची मशीनबद्दल थोडी माहिती देतो आहे. ॲक्च्युली ही मशीन मी मुंबईला असताना सर् सर्व्हिसमध्ये असतानाच मी विकत घेतली. ॲक्च्युली मला कोंबडे पक्षी तयार करण्याचा खूप श छंद होता, कोंबडे पोसायचा. तर म्हटलं आता हे कोंबडी जर नऊ दिवस एकवीस दिवस बसली आणि एकवीस दिवस बसल्यानंतर ती पुन्हा एक दोन एक महिना पुन्हा बच्च्यासोबत खेळेल, म्हणजे त्याचे दिवस वेस्टेज जातात. मग त्यासाठी मी एक हे अंडे उबवण्याची मशीन ऑनलाईन मागवली. ती मी शंभर अंडे उबवण्याची, एकशे वीस अंडे उबवण्याची मशीन आहे. ते एक एकोणीस दिवसात ते अंडे उबवतो आहे. त्याच्यानंतर ते अंडे जे अंडे कोंबडी देईल ते ते नेऊन ठेवतो आहे. त्यानंतर एकवीस दिवसात एकोणीस दिवसात तयार होतात. त्याच्यानंतर ते बच्चे मग वेगळेच कोंबडीजवळ जात नाही, ते वेगळेच तयार होतात आणि कोंबडी पुन्हा सेकंड टाईम पुन्हा अंड्यासाठी तयार होतो आहे. यासाठी ते मशीन त्या घेतली आणि ते मशीन त्याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट बच्चे एकदम तयार होऊन राहतात, ते हेल्दी.
म्हणजे जेवढे अंडी उबवायला मांडली आपण तेवढे सगळेच पिल्लं निघतात.
हां, यस यस त्याच्या ज्या ज्यामध्ये मेल फिमेलचं जे हे असेल, शुक्राणू हे असतील, ते क्लिअर असतील तर त्याचे अंडे येणार, बाकीचे जे वेस्टेज आहेत ते वेस्टेज येणारच आहेत ते. मग याच्यामध्ये ते हंड्रेड पर्सेंट तुम्हाला बच्चे तयार होतात आणि कोंबडी जास्त दिवस तुम्हाला लगेच अंड्यावर पण येऊ शकतोय.
म्हणजे जी कोंबडीची अंडे घालण्याची जी सायकल आहे ती लवकर लवकर ये- येते आणि लवकर जास्त एका कोंबडीपासून आपल्याला जास्त अंडी मिळतात.
लवकर येऊन जातो, लवकर येऊन जातोय, जास्त उत्पन्न घेऊ शकतो. यस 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 त्याच्यामध्ये हे बच्चे असे आहेत की त्यांना कोंबडीजवळ फिरले की म्हणजे ते कसं ते हे खाणं, त्याच्यामध्ये नॅचरली खाणं आपलं जे हे असतोय त्याला आठ दे चार तीन ते चार दिवस जर व्यवस्थित खाणा दिला तर ते हेल्दी होऊन पुन्हा बाकीचं एकदम सायकल तयार होतोय.
असं आहे.
आणि आपण जे कोंबड्या पाळता त्यांना म्हणजे खाद्य कशाचं देता?
ॲक्च्युली मी खाद्य अजून क स्पेशली खाद्य देत नाही. माझ्या शेतामध्ये जो पाला पाचोळा जे काही किडे माकोडे उंदीर हे असतील, जे काय असतील किडे असतील ते खातात, त्याच्यात मी नॅचरल तयार करतो आहे. मी स्पेशली असं खाद्य कुठलं देत नाही.
आणि आपल्याकडे मला गायी पण दिसल्या, तर त्या गायी अ, कुठल्या आहेत आणि त्याच्यापासून दुधाचं उत्पन्न कसं मिळतं?
ॲक्च्युली माझ्याकडे एक आपल्या पंचायत समितीमधून आपल्या याच्या विभागाकडून मी गाई घेतलेल्या आहेत, त्यांनी मला गाई दिलेल्या आहेत. तर त्या गाई माझ्या गिर जातीच्या गाई गाई आहेत. त्यापासून दूध मला तर उत्पन्न होतोच, पण मला त्याचं शेण आणि गोमूत्र याच्यात सगळ्यात म म कॉस्टली फायदा होतो आहे. त्याच्यापासून मी बाकी ऑर्गॅनिक हे हे करतो आहे किंवा शेतीसाठी तो उपयोग करू शकतो आहे.
ऑर्गॅनिक खतं ऑर्गॅनिक खतं तयार करता.
खत तयार खत तयार करतो आहे. यस, हां, ऑर्गॅनिक खत तयार करतो, तो फायदा माझा महत्त्वाचा आहे.
आणि जे आपण आता ऑर्गॅनिक म्हणजे जैविक पद्धतीने शेती करत आहात, तर त्याच्यामध्ये आपण खतं तयार करता शे शेणापासून, गोमूत्रापासून, आणि त्यांना जर कीटक लागलं कुठल्या झाडाला, कीडनाशक म्हणून कशाचा उपयोग करता?
त्याच्यात कीड असं लागलं तर त्याची फवारणी करा, बुडापासून एकदम ओलं करा त्या झाडांना. दुसरं कीड येणार नाही, का फंगिसाईड येणार नाही किंवा काही येणार नाही, ते बेस्ट औषध आहे.
आम्ही यांच्याकडे प्रोटीनयुक्त नाश्तासुद्धा केला, ज्याच्यामध्ये काबुली चणे उकडून त्याच्यावर मिरीपूड, जिरापूड आणि मीठ घातलेलं होतं. त्याच्यावर टोमॅटो आणि कांदे चिरून टाकलेले होते आणि सोबत लिंबू दिला होता. त्याचबरोबर काळी चहा आणि गावठी कोंबडीची अंडीसुद्धा नाश्त्याला होती. आम्ही इथे भरपूर खजूर खाल्ले, जे खूपच टेस्टी आणि गोड होते. तर असं नॅचरल पद्धतीने आज आम्ही पूर्ण नाश्ता केला आणि खूप छान झाडांची माहिती केली, फिरलो. तुमच्याकडे सुद्धा अशी नाविन्यपूर्ण शेती असेल, शेतामध्ये काही वेगळं लावलेलं असेल किंवा अशी कोणतीही गोष्ट असेल जी अ, अतिशय युनिक किंवा वेगळी अशी तुम्हाला वाटते, एखादी असा उद्योग असेल जो तुम्ही करत आहात ज्याची माहिती सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावी असं तुम्हाला वाटते, तर अशा माहितीसाठी आमच्यासोबत नक्की संपर्क करा. खजुराच्या शेतीबद्दल तुम्हाला जर सविस्तर माहिती पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला खजूर शेतीबद्दल सविस्तर माहिती मिळेल. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bhiwapuri mirchi vlogs चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.